आषाढ महिन्यात केली जाणारी मस्त खमंग आणि कुरकुरीत अशी ज्वारीच्या पिठाची पुरी मस्त लागते. तसंच ती 8 ते 10 दिवस सहज टिकते देखील. लांबच्या प्रवासाला कुठे जाणार असाल तर या पद्धतीने पुऱ्या तयार करून घेऊन जायच्या, म्हणजे काय होतं येईपर्यंत आपल्याला आपल्या घरचं खायला मिळतं. मस्त टिकतात देखील या पुऱ्या आणि चवीला पण खूप मस्त लागतात, अगदी खमंग आणि कुरकुरीत अशा. तर या पुऱ्या बनवण्यासाठी की नाही एक 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतल्यात, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या मस्त खलबत्त्यामध्ये त्याला कुटून घेतले, थोडंसं जिरं टाकून आणि आता पीठ घेतलं आहे. तर इथं मी नाचणीचं आणि ज्वारीचं मिक्स पीठ आहे, तर ती एक मोठी वाटी घेतलं, त्याचबरोबर अर्धी वाटी बेसन पीठ आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ. तर इथं पीठं बघा मी मिक्स पीठं घेतलेत सगळे. आणि आता त्याच्यामध्ये टाकलेली आहे कुटून घेतलेली लाल मिरची, तसंच हळद टाकली, काळे तीळ टाकलेत आणि धन्याची पावडर टाकली. तर हे प्रत्येकी एक एक टेबलस्पून मी टाकलेलं आहे. तसंच सफेद तीळ देखील 1 टेबलस्पून टाकला आहे. आणि आता कसुरी मेथी, त्याचबरोबर कोथिंबीर देखील टाकून घेतली. तर या सर्व मसाल्यामुळे ना आपल्या पुरीची टेस्ट आहे ना खूप भारी येते. आता कुटून घेतलेली मिरची आणि लसणाची पेस्ट, त्यानंतर थोडंसं याच्यामध्ये तेल टाकायचं आहे आणि पूर्ण पीठ मिक्स करून घ्यायचं या मसाल्यामध्ये. आता थोडं थोडं पाणी करत पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर तुम्हाला पुरी जर का नरम पाहिजे असेल ना तर याच्यामध्ये गरम पाण्याचा वापर करायचा, म्हणजे गरम पाण्याने पीठ मळायचं, म्हणजे पुरी चांगली सॉफ्ट होईल. पण इथं आपण करतोय कडक पुरी, त्याच्यामुळे मी थंड पाण्यातच पीठ मळून घेतलेलं आहे. आता इथं बघा पीठ मळून मस्त झालंय, जास्त पातळ नाही जास्त घट्ट देखील हे पीठ मळलेलं नाहीये. आता याचे 4 भाग करून घेतलेत मी. तांदळाच्या किंवा ज्वारीच्या पिठावरती आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची. आणि हो, एक सांगायचं राहून गेलं, पीठ मळताना मी याच्यामध्ये मीठ टाकलेलं पण ते सांगायचं विसरून गेलेले, तर मीठ तुम्ही टाकून घ्या. पोळी लाटताना अगदी अलगद हाताने लाटायची, जास्त जोर देऊन ही पोळी लाटून घ्यायची नाही, कारण हे आहे ज्वारीचं पीठ आणि मग काय होतं ज्वारीचं पीठ लाटण्याला चिकटलं जातं किंवा ते पोळी फाटली जाते. त्याच्याकरता अगदी अलगद हाताने आपल्याला पोळी लाटून घ्यायची. अगदीच जाड नाही आणि अगदीच पातळ देखील नाही पुरी लाटलेली. मी मध्यम प्रमाणात पुरी लाटून घेतली, म्हणजे ही पोळी, आणि आता त्याची पुरी तयार करून घेते. कुठल्याही वाटीने किंवा ग्लासाच्या मदतीने आपण पुरी तयार करून घ्यायची. मस्त गोल आकार येतो एकसारखा. तर इथं बघा मी 4 पुऱ्या तयार करून घेतल्यात. बाकीच्या पुऱ्या देखील याच पद्धतीने तयार करून घ्यायच्या, म्हणजे काय होतं माहिती का, वाटीने एक छान शेप येतो, एकसारख्या दिसतात. तर आता इथं बऱ्याच पुऱ्या लाटून घेतल्यात मी आणि आता तेल पण गरम झालंय, तर पुरी फ्राय करून घेऊया. तर एकदाच पुऱ्या भरपूर टाकणार नाही मी, तर 1 किंवा 2च पुऱ्या मी याच्यामध्ये तळून घेणार आहे, म्हणजे छान अशा कुरकुरीत पुऱ्या तळल्या जातील.
भरपूर साऱ्या पुऱ्या आपण याच्यामध्ये टाकून जर तळल्या ना तर त्याला जागा मिळत नाही त्या पुरीला तळण्यासाठी आणि ती व्यवस्थित फ्राय होत नाही. तर इथं बघा मस्त कुरकुरीत अलटवून पलटवून मी पुरी फ्राय करून घेतली. बाकीच्या पुऱ्या देखील अशाच फ्राय करून घेते. चवीला खूप मस्त लागतात पुऱ्या ह्या, नक्की ट्राय करा. बघा दुसऱ्यांदा देखील मस्त गोल्डन कलर येईपर्यंत पुरी झालेली आहे फ्राय. खूपच छान झालेल्या पुऱ्या. तर बघा आता इथे सगळ्या पुऱ्या मी लाटून घेतल्यात. बघा किती सुंदर दिसत आहेत ना, कुरकुरीत पण मस्त खमंग लागत होत्या. या पुरीला तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता, चहासोबत खाऊ शकता किंवा नुसत्या खाल्ल्या तरी पण एकदमच भारी लागतात. तर बघा किती सुंदर झाली, अगदी कुरकुरीत आणि आतल्या बाजूने खुसखुशीत मस्त झाली पुरी. तर मग व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.